या आहेत वयाच्या पासष्टाव्या वर्षीही निसर्गासाठी जीवाभावाने झटणाऱ्या भामा आजी. ज्या छोट्याशा जंगलात त्या उभ्या आहेत त्यालाच आम्ही नाव दिलं आहे आजीबाईंची मियावाकी. हे नाव खास आहे कारण Yuva Mitra आणि टाटा ऑटोकॉम्प यांच्या संयुक्त विद्यमाने खेड तालुक्यात सुरू असलेल्या मासिक पाळी स्वच्छता, वॉश आणि जलसंधारण कार्यक्रमाअंतर्गत गोसासी गावात लागवड झालेल्या या छोट्या जंगलामागे मोलाचा वाटा आहे या आजीबाईंच्या अथक परिश्रमांचा आणि निस्वार्थ योगदानाचा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत जमिनीची मशागत करणे, खड्डे खणणे, सुपीक बनवणे, झाडं लावणे आणि त्यांची काळजी घेणे या प्रत्येक कामात त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या आहेत. उन्हाळ्यात जेव्हा पाण्याची टंचाई होती तेव्हा टँकर आल्यावर झाडांना पाणी घातलं आणि जे झाड सुकलेलं दिसायचं त्याला घरातलं सांडपाणी, कधीकधी स्वतःचं गरजेचं पाणी देऊनही त्यांनी जिवंत ठेवलं. हे छोटंसं जंगल पाहण्यासाठी आलेल्या मुलांना, ग्रामस्थांना त्या झाडांची ओळख करून देतात.
सीताफळ आहे.
वेगवेगळ्या अठ्ठ्याहत्तर प्रजातींच्या झाडांविषयी त्या माहिती सांगतात.
वीस हे जायफळ आहे, ते काय.
हे झाड कशासाठी आहे असा प्रश्न विचारला तर प्रेमाने आणि आत्मविश्वासाने त्या उत्तर देतात. आज या पाच हजार स्क्वेअर फूट माळरानावर हजारपेक्षा जास्त झाडं उभी आहेत, ज्यामुळे गावात हवा शुद्ध होण्यास आणि उन्हाळ्याच्या दिवसात थंडावा निर्माण होण्यास मदत होतीये. भविष्यात हे छोटंसं जंगल शाळकरी मुलांसाठी जिवंत वर्गखोली, गावकऱ्यांसाठी हिरवं स्वप्न आणि आजीबाईंसाठी जीवनाचं समाधान होणार आहे. भामा आजींनी पर्यावरणाविषयी दाखवून दिलेली तळमळ कित्येकांसाठी ऊर्जा निर्माण करते आहे आणि यापुढेही करणार आहे.